उत्तमराव जानकर जे आहेत ते आघाडीवरती दिसत आहेत. शरदचंद्र पवार पक्षाचे उत्तमराव जानकर जे आहेत ते आघाडीवरती माळशिरसमध्ये दिसून येतात. माळशिरसमध्ये त्यांच्या विरोधामध्ये राम सातपुते आहेत. सोलापूर लोकसभाची आहे ती प्रणिती शिंदेविरोधात ज्यांना पराभव स्वीकारावा लागला ते राम सातपुते आहेत. राम सातपुते कुठेतरी पिछाडीवरती आहेत. सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे असलेले अब्दुल सत्तार जे आहेत ते आघाडीवरती दिसत आहेत. मंत्री होते अब्दुल सत्तार, अनेकदा वेगवेगळ्या वादांमध्ये अडकले होते, मात्र पुन्हा एकदा आपली आघाडी जी आहे ती राखण्यामध्ये कुठेतरी अब्दुल सत्तारांना यश आलंय असं म्हणायला हरकत नाही.
होय,
सुहास.
अगदी नेहा, तू आता एक वाक्य बोललीस की अनेक वक्तव्यांमुळे सत्तार हे कायम चर्चेत राहिलेले आहेत. मला वाटतं ही निवडणूक जेव्हा आपण नेहा ऐतिहासिक आहे असं जेव्हा म्हणतो त्यातला हा एक कंगोरा देखील त्यातला महत्त्वाचा आहे. अनेक नेत्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये या महाराष्ट्रात बघितलंय नेहा की अनेक म्हणजे नेते जे आहेत त्यांनी अशी वक्तव्य केली आहेत की जी महाराष्ट्राच्या एकूण संस्कृतीला शोभनीय नाही आहेत. त्यामुळे याचा देखील कुठेतरी परिणाम हा महाराष्ट्राच्या जनतेवर, महाराष्ट्राच्या लोकांच्या विचारसरणीवर निश्चित होत असतो. त्यामुळे पण आत्ताचं जे चित्र आहे, शेवटी अब्दुल सत्तार जे आहेत, अब्दुल सत्तार हे मंत्री राहिलेले आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये एक दबदबा आहे. पण म्हणून आत्ताच्या एकूण जे चित्र आपल्याला बघायला मिळत आहे, अब्दुल सत्तार हे आघाडीवर असल्याचं चित्र नेहा आपण बघतो आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.